दबंग पाला, सुंदर अशी गाडी पाहिली दबंग आणि लक्षाची. शुभम ड्रायव्हर दिवेकर आणि गाडी सेमीला पात्र. वळला गट क्रमांक 13 आणि सुटला.
सुटला.
13 मध्ये परत एकदा या ठिकाणी लढत चालवली. कोण होतोय 13चा गट विजयी?
भव्य आणि दिव्य असं सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारं करंजे पुलकरांचं मैदान आणि या शिस्तबद्ध मैदानातील गाडी क्रमांक 13 पळतो आणि 13 मध्ये इकडे दोघांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
कोण झालं सेमीला पात्र?
आणि करे मंडप डेकोरेटर इथं या पडदिशी. वळवा चला 14चे बैलगाडी मालक गाडी आवळवा आणि स्क्रीनच्या पुढे थांबलेले बाजूला पंचांनी काय बघायचं? स्क्रीनच्या पुढे थांबलेले. वळा गाडी क्रमांक 14 या मैदानातील वळा.